सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणातील दक्षिणकाली देवीचा शाकंभरी महोत्सव सुरू झाला आहे. यानिमित्त देवीला विविध भाज्यांनी अलंकृत करण्यात येत आहे. यावेळी सुरू असलेल्या आरती सोहळ्यास भक्तांची मोठी उपस्थिती लाभत आहे. याप्रसंगी सुरू असलेल्या कार्यक्रमास भक्तगण मोठ्या संख्येने आल्याचे दिसून आले. शाकंभरी महोत्सवाचे महत्त्व मंदिराचे प्रधान अर्चक व्यंकोबा गुरुजी यांनी सांगितले.
कालिका देवस्थान येथील कालिका देवीचा आषाढ महिन्यातील बाराही शाकंभरी उत्सव सुरू आहे. या उत्सवामध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत दहा जुलैपर्यंत रोज देवीला विविध फळभाज्या आणि पालेभाज्यांनी अलंकार करण्यात येतो. या उत्सवाला शाकंभरी उत्सव असं म्हणतात. हा उत्सव का करायचा? तर अतिप्राचीन काळी शंभर वर्ष पृथ्वी तलावर पाऊस पडला नाही. सगळ्या ऋषीमुनींनी जगदंबेची प्रार्थना केली. जगदंबेची प्रार्थना केल्यानंतर तिच्या शरीरातून या सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या, फळं, सगळं औषधी उत्पन्न झालं. त्यामुळं हा उत्सव आपण करतो. आणि विशेष करून पहा, ग्रीष्म ऋतू संपून वर्षा ऋतू प्रारंभ झालेला आहे. शेतकरी बांधव नांगर मारून आता बियांची पेरणी करतात आणि येणाऱ्या काळामध्ये अतिवृष्टी अनावृष्टी होऊ नये, उत्तम पाऊस यावा आणि शेतामध्ये जे काही आपण पिकवणार आहोत ते धान्य उत्तमरित्या यावं म्हणून सुद्धा देवीला प्रार्थना करतात. म्हणून हा उत्सव आपण करतो. शाकंभरीं स्तुवन् ध्यायन् जपन् संपूज्य नमन् अक्षयमश्नुते शीघ्रम अन्नपानामृतम फलम. जो कोणी शाकंभरी देवीची स्तुती, पूजन, जप, नमस्कार करतो त्या भक्ताला कधीही अन्न पाणी कमी पडत नाही. आणि जे काय अन्न पाणी मिळणार आहे, नुसतं अन्न पाणी नसून ते कसं होतं, अक्षय स्वरूपात कधीही न संपणार आणि अमृता समान होतं, म्हणून हा उत्सव करतात.